नमस्कार, मी SAMEER RUPADE. Pune महानगरपालिकेतर्फे 10वी आणि 12वीसाठी जी शैक्षणिक अर्थसहाय्य योजना जी आहे ती आता नुकतीच जाहीर झालेली आहे आणि याची माहिती आज दिनांक 29 तारीख म्हणजे वृत्तपत्र जे आहे सकाळ त्यामध्ये देखील आलेले, पान नंबर 2 मध्ये तुम्ही बघू शकता. 10वी आणि 12वीसाठी या योजना आहेत. या योजना पुणे शहराच्या, पुणे महानगरपालिकेच्या हद्दीत जी मंडळी राहतात त्यांच्यासाठी ही योजना असते. 10वीसाठी भारतरत्न मौलाना अबुल कलाम आझाद आणि 12वीसाठी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे ही शैक्षणिक आर्थिक योजना ही तुम्हाला त्याचा लाभ देऊ शकतो. आत्ता या ऑगस्टपासून ही योजना आत्ता सुरू झालेली आहे, म्हणजे 1 ऑगस्टपासून ते 31 डिसेंबर, म्हणजे 31 डिसेंबर संध्याकाळी 5:30 वाजता ही योजना त्याचे अर्ज स्वीकारणं हे या ऑनलाईन सगळं करत असताना बंद होतं. 10वीसाठी 15,000 आणि 12वीसाठी 25,000 हे तुम्हाला मिळू शकतात. पण याच्यासाठी काही क्रायटेरिया पण आहेत, म्हणजे 80% गुण हे खुल्या प्रवर्गासाठी आहेत, मिनिमम 80% गुण तरी पाहिजे. तसेच अंध विद्यार्थ्यांसाठी टक्केवारी न बघता ते उत्तीर्ण झालेल्यांना त्यांना हा लाभ घेता येईल. तसंच जे दिव्यांग असतील त्यांच्याकडे 40% दिव्यांग असल्याचं प्रमाणपत्र असेल तर त्यांना मिनिमम 55% तरी गुण हे आवश्यक आहेत. असे अनेक क्रायटेरिया देखील आहेत, पण याची सर्व माहिती ही सगळी तुम्हाला पुणे महानगरपालिकेच्या साईटवर देखील मिळेल. आणि तसंच त्यांनी एक त्याचं ऑनलाईन तुम्हाला हे सगळं पोर्टल उपलब्ध करून दिलंय, त्याच्यावर तुम्ही हे सबमिट करायचं आहे. तर ते मी तुम्हाला इथं खाली स्क्रोल होताना दिसेल, dbt.pmc.gov.in याच्यावर तुम्ही तुमचा अर्ज भरायचा आहे आणि तो सबमिट करायचा आहे. त्यात परत असं आहे की सेव्ह ॲज अ ड्राफ्ट असं करून ठेवायचं नाहीये, त्या संकेतस्थळावर जाऊन तुम्ही तो सबमिट म्हणणं फार गरजेचं आहे. आणि तसंच एक लक्षात ठेवा की 31 डिसेंबर संध्याकाळी 5:30 वाजायच्या आत हे तुम्ही तो अर्ज भरायचा आहे. जर का याच्यात कोणाला काही शंका असेल तर तुम्ही तुमच्या जवळच्या क्षेत्रीय कार्यालयात म्हणजे वॉर्ड ऑफिसमध्ये जाऊन देखील तुम्ही ते विचारू शकता. आणि या कालावधीमध्ये तुम्हाला तुमच्या भरलेल्या अर्जाची प्रोसेस तुम्हाला दिसेल की काय पुढे चालू आहे, अपडेट्स तुम्हाला दिसतील. परंतु जर का काही अडचण आली तर तुम्ही या कालावधीमध्येच तुम्ही जाऊन क्षेत्रीय कार्यालयात लगेच संपर्क करायचा आहे किंवा तुमच्या अर्जाबाबत काय झाले किंवा काही अडचण आलेली आहे का, किंवा तो कुठं रिजेक्ट झाला किंवा कशामुळे रिजेक्ट झाला, तर हे देखील महत्त्वाचं आहे. आणि जर का रिजेक्ट झाला असेल तरी त्याची पूर्तता तुम्ही करायची कागदपत्रांची आणि ती 31 डिसेंबरच्या आतच ती करायची, तर तो लगेच तो सबमिट होईल. तर 10वी आणि 12वीच्या मुला-मुलींना, त्याच्या पालकांना, तसेच शाळेमध्ये, क्लासेसमध्ये हे जास्तीत जास्त हा व्हिडिओ तुम्ही नक्की शेअर करा, जेणेकरून त्याचा उपयोग होईल. कारण काय, पुणे महानगरपालिकेच्या हद्दीत जे राहणारी मंडळी जी आहेत त्यांना या योजनेचा लाभ घेता येणार आहे. धन्यवाद.